शालू हिरवा पाजनी मरवा वेणीत हार घाला साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला. नवरंगाचे ताट करुनी केळे आंबी त्यात ग, नवरंगाचे करुणी ताट केळे आंबी त्यात ग. वनराणीचा करुणी साज बसू तिला आत ग. वसंत येई फुलवित मागे सुखाला माहेर आला साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला. नवरंगाचे वस्त्र सुशोभित अंगावरी भरजरी, हार गुंफित सोनाचे ग मंगलवाद्यदारी. खुर्चीवरती बसून तिला हर्ष फुलवित आला साजनी बाई येणार साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला. पुष्पाचे हे दार दागिने घालून पुष्पवेणी, पुष्पाचे हे दाग दागिने घालून पुष्पवेणी. हिरव्या वेली हिरव्या राणी बैसली का ग राणी, हिरव्या वेली हिरवी राणी बैसली का ग राणी. मैत्रिणी तिला घेत का ग लाजून होई बावरी साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला. 9 मास 9 दिन आज पूर्ण झाले सारे, 9 मास 9 दिन आज पूर्ण झाले सारे. भाग्याचा तो दिन उगवला गुढ्या तोरणे दारी, भाग्याचा तो दिन उगवला गुढ्या तोरणे दारी. बारसे करुणी नाव ठेवू सुशोभित ही सारी साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला. शालू हिरवा पाजनी मरवा वेणीत हार घाला साजनी बाई चोळी घालू साजनीला, साजनी बाई चोळी घालू साजनीला.